हा पहा, मसाला असा वाटायचा कसा कसा. हे पहा. हे बघा. हे पहा, असा गोळा तयार झाला आहे आपला पाट्यावर. आता आपण हा सहा काढून घेणार आहोत. हा पाट्यावर असं धुवून घेणार आहोत. हे बघा, असा मसाला आपण वाटला. पहा. हे बघा, असा पाट्यावर मी मसाला वाटला आहे. या पद्धतीने तुम्ही वाटा. मसाल्याचं पाणी कसं काढलं आहे आणि मसाला कसा वाटला आहे, असं छान असं मस्त. आता आपण भाजी बनवणार आहोत सुरमई मच्छीची. पाटावर असं चिकनाचा मसाला मस्त वाटून घेतला आहे. पाटा स्वच्छ धुतला आहे. चला, आता आपण भाजी बनवणार आहोत. हे बघा. हे बघा, असं छान असं तेल आपण टाकलेलं आहे. आता ते तेल तापत आलेलं आहे. आता आपण त्याच्यात ते लाल तिखट सोडणार आहोत. लाल तिखटच्या नंतर हे बघा, काळे टाकलं, लाल टाकलं, थोडीशी हळद टाकणार आहोत. आणि आता हा जे आपण वाटलेला पिवळा मसाल्याचा गोळा त्याच्यावर सोडणार आहोत. हा मसाला असा मस्तपैकी असा छान असा परतून घेणार आहोत. परतून म्हणजे चांगला हे करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने असा चांगला शिजवून घ्यायचा हा मसाला तेलामध्ये. मसाला जसं जेवढा घमघम शिजला तेवढी भाजी चवदार लागते. हा मस्त मसाला आपला शिजत आहे. सुरमई मच्छी आपण धुवून घेतलेले आहे स्वच्छ, मीठ हळद लावून. बघा किती छान असा मसाला आपला खूप छानपैकी असं मस्त असा त्याला तडका बसलेला आहे मसाल्याला तेलाचा. मसाला चांगला परतून घेतलेला आहे, कारण आपण हा भाजलेला नाही, कच्चाच मसाला पिवळा आपण वाटलेला आहे पाट्यावर. तर आता पाट्यावर वाटून अशी मस्तपैकी सुरमई मच्छीची भाजी आपण बनवणार आहोत. त्याच्या याच्यात बघा मैत्रिणी, आता आपण काय करणार आहोत, गरम पाणी टाकणार आहोत थोडंसं.
म्हणजे ते कसं तो मसाला अजून थोडासा शिजल. हे असं चांगलं गरा गरा हलवून घ्यायचं, परत थोडासा शिजू द्यायचा. थोडंसं चवीला हे बघा असं थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकायचं. आता चवीला आपण मीठ टाकलं, परत असं हलवून घ्यायचं. आता आपला हा मसाला मैत्रिणी चांगला असा शिजलेला आहे. आता आपण मच्छी त्याच्या सोडणार आहोत. हे बघा असे मच्छीचे पीस टाकून द्यायचे सर्व. हे बघा सगळं मच्छीचे पीस असे टाकून देणार आहोत आपण. गॅस थोडा बारीक करायचा मच्छीचे पीस सोडताना. हे पहा आता आपण मस्त अशी मच्छी सोडलेली आहे. हे थोडंसं पिवळसर पाणी होतं त्या मच्छी खाली, ते टाकून दिलेलं आहे. आता आपण छान असं हलवून घेणार आहोत. हे असा मसाला सगळ्याला लावून देणार आहोत. हे बघा मस्तपैकी अशी सुरमईची भाजी चमचमीत आणि झणझणीत. आता त्याच्यात थोडंसं पाणी अजून टाकणार आहोत, गरम पाणी. त्याच्यात ही मच्छी शिजून देणार आहोत आपण. हे बघा असे. आता याच्यावर झाकण ठेवूया आपण. तर झणझणीत आणि चमचमीत अशी मस्तपैकी आपण पाटावर पिवळा मसाला वाटून मस्त आज आपण सुरमई मच्छीची भाजी बनवत आहोत. तर आता याच्यावर झाकण ठेवणार आहोत आपण. तुला काढून बघूया उकाळी काय भाजी. अरे वा, चमचमीत आणि झणझणीत मस्त भाजी आपली तयार होत आहे. तर परत एकदा असे मस्त हलवून घेऊया. हे बघा कशी भाजी आपण सुरमई मच्छीची तयार केलेली आहे, किती छान अशी मस्त. ह्या पद्धतीने तुम्ही तयार करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. तर आज आपण सुरमई मच्छीची भाजी कशी बनवली पाट्यावर मसाला वाटून मी ते तुम्हाला दाखवले आहे. तर मैत्रिणींनो लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा मैत्रिणी माझ्या चॅनलला. पुढची मी रेसिपी लवकरात लवकर घेऊन येते. ही बघा, आता आपली मच्छीची भाजी तयार होत आहे. उकळी येऊन गेल्यानंतर आपण उतरून घेणार आहोत बारीक गॅस करून. तर ह्या पद्धतीचं तुम्ही बनवा आणि इतरांना बनवून चारा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मैत्रिणी, मस्त अशी छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर चला आता आपण उतरून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. मस्त अशी छान सुरमईची भाजी आपण चमचमीत आणि झणझणीत बनवलेली आहे. हे बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने मी सुरमईची भाजी बनवली आहे. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा आपली सुरमईची भाजी किती छान अशी झालेली आहे. बघूनच माणसाला वाटलं पाहिजे किती खावा. अशी मस्त आपली सुरमईची भाजी. चला मैत्रिणींनो, आज छान अशी सुरमईच्या भाजीबरोबर कांदा आणि भात आणि बाजरीची भाकर, खमंग अशी भाकर तर आज आपण मस्त खात आहोत. या तुम्ही बी जेवण करायला. आणि अशी भाजी बनवून बघा, खाऊन बघा. पाट्यावर वाटलेल्या मसाल्याची सुरमईची भाजी. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज आपण काय करत आहोत ते तुम्हाला दाखवत आहे. तर चला आज आपण पिवळा मसाला वाटत आहोत. तो पिवळा मसाला बघा कसा काढलेला आहे. हा कांदा कापून घेतलेला आहे, एक खोबरं ठेसून घेतलं आहे आणि हिरव्या मिरच्या आणि ह्या लसण आणि थोडा खडा मसाला आणि धणे आणि जिरे. तर आता याच्यात आपण काय टाकणार आहोत अजून, हे चवीला मीठ आणि ही बघा कोथिंबीर. तर आता असा आपण पिवळा मसाला वाटणार आहोत. तर हा कोणत्या भाजीसाठी वाटणार आहोत चला मी तुम्हाला दाखवत आहे. तर ती कोणची भाजी बनवणार आहे त्याच्यासाठी हा मसाला काढलेला आहे. तर हा मसाला पिवळा असा आपण वाटला ना तर बोंबीलच्या भाजीसाठी बी चालतो आणि पिवळ्या कोणत्या बी भाज्यांसाठी हा मसाला चालतो. तर आता हा मसाला मी पाट्यावर वाटून तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा त्याच्यासाठी काय काय घेतलेलं आहे तो मसाला तुम्हाला मी सगळं दाखवलं. आणि आता आपण भाजी कोणची बनवणार आहोत ते बी तुम्हाला मी दाखवत आहे.
हे बघा मैत्रिणी, फ्रेश अशी मस्त मच्छी आणलेली आहे आपण. तर आता ह्या मच्छीची भाजी बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण हा मसाला घेतलेला आहे. ही मच्छी कोणची मैत्रिणी? सुरमई. तर ही सुरमई मच्छी आपण घेतलेली आहे. ही कापून कुपून मस्त आणलेली आहे, साफ वगैरे आपण छान अशी केलेली आहे. तर आज आपण सुरमई मच्छीची भाजी बनवणार आहे पिवळ्या मसाल्याची. तर त्याच्यासाठी मसाला कसा काढला आहे तो बी तुम्हाला मी दाखवलेला आहे. आता आपण मसाला पाट्यावर वाटणार आहोत, कारण लाईट गेलेली या मिक्सरवर काय आज आपला मसाला होणार नाही. तर बघा मैत्रिणी, साधी आणि सोपी भाजी मी सुरमईची कशी बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. टेस्टी आणि खायला एकदम छान अशी. तर आता आपण सुरमईची भाजी बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी मी मसाला पाट्यावर वाटत आहे. हे बघा, सुरमईच्या भाजीबरोबर आपल्याला खाण्यासाठी खरपूस अशा बाजरीच्या भाकरी बघा किती छान अशा केल्या. तर भाकरी बी अशा करायच्या मैत्रिणी का किती खवा अशा, नाहीतर मग भाकरी कडपा अशा चकचके हे नाही करायच्या, नरम नाही करायच्या, एकदम कडकसर अशा मस्त फुगतीन अशा ना भाकरी बनवायच्या. तर ह्या भाकरी आपण बनवल्या आहे, आपल्या टोपल्यात ठेवलेल्या आहे, गावठी टोपल्यामध्ये, गावाकडचं टोपलं. तर आता सुरमईच्या भाजीबरोबर आपण ह्या भाकरी खाणार आहोत अशा मस्तपैकी. भाकरीकडेच बघून भूक लागली पाहिजे मैत्रिणी, असा स्वयंपाक बनवायचा. तर आता मी मसाला पाट्यावर वाट. आता आपण सुरमई मच्छीची भाजी बनवणार आहोत ना, तर त्याच्यासाठी या सुरमई मच्छीला आपण असं छानसं असं मुरत ठेवणार आहे. तर हे बघा, त्याला प्रथम आपण असं मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यावर आपण त्याच्यावर अशी थोडी हळद अशी टाकणार आहोत. आता मीठ टाकलं चवीसाठी, मीठ हळदीने वास वगैरे येत नाही आणि छान होतं. आणि वरून हे तेल थोडं असं गोडं तेल आपण टाकणार आहोत. याने काय होतं, मच्छी ही लवकर शिजते आणि खायला चविष्ट लागते. तर हे बघा, अशी मस्त अशी चांगले सर्व याला आपण लावून घेणार आहोत ही सर्व पिसांना असे सगळे लावून आणि मस्त असे झाकून ठेवणार. तोपर्यंत याच्यामध्ये मीठ आणि हळद हे मस्तपैकी अशी छान मुरून जाणार. आता हे पीस मस्त आपण मुरत ठेवूया आणि आपला मसाला पाट्यावर वाटायला सुरुवात करूया. तर हे बघा, आता अशी मस्त छान असं हळद मीठ लावलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून देते, तोपर्यंत मच्छी छान मुरते. स्वच्छ असा पाटा आपण धुवून घेतलेला आहे. आता आपण पाट्यावर मसाला वाटूया. आणि बघा मैत्रिणी, पहिलं काय करायचं आहे, हे बघा, असं तांब्यात कोथिंबीर ठेवायची. पहिलं आपल्याकडे कसं फ्रीज नव्हतं, तर मग काय करायचे, असं थोडंसं पाणी घ्यायचं, तांब्यात ठेवायचे आणि पाणी घेतल्यावर ना त्या कोथिंबीरला असे धुवून घ्यायचे आणि त्या पाण्यामध्ये अशी कोथिंबीर ठेवायची. तर ती ही कोथिंबीर अशी ठेवल्यामुळे 3 ते 4 दिवस अशी टिकायची आणि मग तशी ते वापरायचे गावाकडे. तर आता नाही, आता तर फ्रीज झाले सगळ्यांच्या घरी. तर अशा पद्धतीने पहिलं फ्रीजमध्ये असे तांब्यात वगैरे ठेवून द्यायची कोथिंबीर भाजी बी आणि एकदम छान अशी मस्त ताजी तवानी राहायची. तर आता आपण मसाला वाटून घेऊया पिवळा. चला आता हा मसाला आपण मस्त वाटून घेऊया. कोथिंबीर नंतर वाटायची. मस्त ह्या पद्धतीने मसाला वाटणार आहे आपण. राहू दे. चला हे बघा, आता मी मसाला वाटते. हे बघा, ह्या पद्धतीने मसाला आपण वाटत आहोत. आता हा सर्व मसाला असा बारीक करणार आहोत पाट्यावर. हे बघा मैत्रिणी, असा बारीक करायचा. हे बघा, असा करायचा, पण तसं वाटायचं.